सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
गटातून श्री दौंडकर संभाजी बाळासाहेब हे 10 मते मिळून विजयी झालेले आहेत. तसेच सर्वसाधारण अवर्ग वापगाव गटातून गोरडे संतोष अनंता हे 7 मते मिळून विजयी झालेले आहेत. तसेच सर्वसाधारण मतदारसंघ अवर्ग चास गटातून टोके अनिल गणपत हे 6 मते मिळून विजयी झालेले आहेत. सर्वसाधारण अवर्ग कडूस गटातून शितोळे दत्तात्रय धोंडीबा हे 8 मते मिळून विजयी झालेले आहेत. सर्वसाधारण मतदारसंघ अवर्ग महाळुंगे गटातून टेमगिरे दत्तात्रय रामभाऊ हे 7 मते मिळून विजयी झालेले आहेत. तसेच भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग राखीव या गटातून मिडगे सुधाकर गोविंद हे 137 मते मिळून विजयी झालेले आहेत. व्यक्ती सभासदांनी निवडलेल्या प्रतिनिधी या मतदारसंघातून थिगळे नरेंद्र साहेबराव एकूण प्राप्त मते 167, घुमटकर विनायक शूरसेन एकूण प्राप्त मते 159 आणि काळे आनंदा मारुती एकूण प्राप्त मते 153 असे अधिक मते मिळून विजयी झालेले आहेत. तसेच अविरोध निवडून आलेले उमेदवार सोसायटी मतदारसंघ अवर्ग खेडगट थिगळे खंडेराव गुलाबराव, सोसायटी मतदारसंघ अवर्ग वाडागट सोमवंशी अरुण बाजीराव, सोसायटी मतदारसंघ अवर्ग आळंदीगट येळवंडे स्वामी विष्णू, महिला राखीव कचाटे पूजा तानाजी, पाचारणे संतोष, पाचारणे प्रतीक्षा संतोष, इतर मागास प्रवर्ग राखीव सातपुते दत्तात्रय ज्ञानेश्वर, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती राखीव देखणे कल्याणशील राजाराम, बिगर शेती सोसायटी प्रतिनिधी धायबर मुकुंद गजानन, तसेच प्रोसेसिंग व कंझ्युमर संस्थांनी निवडलेले प्रतिनिधी सातकर हिरामन साहेबराव. ठीक आहे, धन्यवाद, सगळ्यांचे आभार.